श्रीमती मनोरमाबाई बालचंद गुळकरी यांचे मरणोत्तर नेत्रदान. कारंजा सराफ लाईन, कारंजा येथील रहिवासी श्रीमती मनोरमाबाई बालचंद गुळकरी यांचे पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी वृद्धापकाळाने देह परिवर्तन झाले. निधनानंतर गुळकरी कुटुंबाने आपल्यावरील दुःखाचा डोंगर बाजूला सारून मुलगा सुहास गुळकरी, सुदेश गुळकरी, सचिन गुळकरी, सौ विलासिनी राऊळ यांनी गरजूंना या जगातील रंग पाहता यावे या उदात्त भावनेने नेत्रदानाचा निर्णय घेतला. अमरावती येथील दिशा इंटरनॅशनल I bank या धर्मदाय नेत्रपेढीला डॉ संजय किटे यांनी संपर्क केला. दिशा इंटरनॅशनल I बँकेचे हिमांशू बंडनील देशमुख, अंकुश अंबाडकर ही मंडळी तात्काळ कारंजा येथे पोहोचली व मरणोत्तर नेत्रकमळ दान करून घेण्याची डॉक्टर विजय जवाहरमलाणी यांच्या मार्गदर्शनाखाली प्रक्रिया पूर्ण केली. यावेळी दिशा ग्रुप कारंजाचे प्रज्वल गुलालकरी, हर्षल गंधक, कपिश कहाते, स्नेहल कहाते, सुनीता गुळकरी, मीनाक्षी गुळकरी, सोनल गंधक, मंगेश वैद्य, केतन गुळकरी, अधीश गुळकरी परिवारात सदस्य उपस्थित होते. नेत्रदानाच्या सेवाभावी कार्यासाठी परिवारातील इतर सदस्यांचे देखील मोलाचे सहकार्य लाभले. त्याबद्दल दिशा एज्युकेशन फाउंडेशन व दिशा इंटरनॅशनल I बँकच्या सर्व संचालक मंडळाने व कार्यकर्त्यांनी गुळकरी परिवाराचे आभार व्यक्त केले व स्व. मनोरमाबाई बालचंद गुळकरी यांना दिशा परिवारकडून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित केली. प्राप्त मिळालेल्या माहितीनुसार Karanja Asmita News network.